नमस्कार, screat chef Marathi चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आप्पेच्या बॅटरमध्ये तुम्हाला चार प्रकारचे आप्पेचे प्रकार करून दाखवणार आहे मी. तर ते कसे करायचे ते मी तुम्हाला सांग सांगणार आहे आजच्या भागामध्ये. तर हे पहा, पूर्ण स्नॅक्ससारखे झालेलं आहे. हे पहा, हे पण हे किती असं स्मूथ झालेलं आहे, एकदम असं पाहिजे तसं खाऊ शकतो आपण आपण. त्याच्यानंतर हे पण असं शिजवलेलं खूपच मस्त झालेलं आहे. हे पहा, एकदम असं ढोकळ्यासारखं झालेलं आहे, नरम नरम. आणि त्याच्याच हे पण आपले आप्पे हे जनरली आपण आप्पे असे करतो आप्पेच्या पिठापासून. आणि त्याची पण इडली पण केलेली आहे. हे पहा, एक इडली आहे, हे मी तुम्हाला फोडून दाखवलेली आहे. आणि बघा ती इडली पण किती नरम नरम झालेली आहे, एकदम अशी पूर्ण फुललेली आहे आत आतमध्ये. आणि त्याच्यासोबत मी एक चटणी केलेली आहे. तर मी आणि मस्तपैकी दोन मिरच्या अशा झणझणीत तळलेल्या आहेत, जे जेणेकरून त्या याच्यासोबत खायला खूप मजा येणार आहे. आणि एका इडलीपासून फक्त आप्पेच काय करता तुम्ही, हे पण सगळं करून बघा, खूपच टेस्टी होतं सर्व काही. आणि नक्की करून बघा. आणि मग तुम्हाला माझ्या चॅनलवरची रेसिपी ही जर आवडलेली असेल किंवा याच्या आधीच्याही आवडल्या असेल तर माझ्या रेसिपीला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून पुढची रेसिपी करायला मला मोटिवेशन मिळेल. आणि इत हे जे हे जर हे जर आप्पेचे प्रकार जर तुम्हाला आवडलेले असतील तर तुम्ही इतराला शेअर देखील करा. तर आप्पेचे हे प्रकार कसे करायचे आहेत ते मी तुम्हाला समजावून सांगते. नमस्कार, screat chef Marathi चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दा दोन डाळीपासून अप्पे कसे बनवायचे ते सांगणार आहे. त्यासाठी मी दीड वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, ती सकाळी भिजू घातलेली आहे. आणि त्यानंतर त्याचीच अर्धी म्हणजे पाऊण वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. सकाळपासून ती भिजलेली आहे चांगली. आता मी तिला स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर मी आता ते मिक्सरमध्ये याला जाडसर काढणार आहे. आता जाडसर काढल्यानंतर ते दोन्ही पेस्ट एकत्र करून ठेवायचे आहेत आपल्याला. तर मी ते मिक्सरमध्ये आता थोडंसं जाडसर बारीक करते मी. हे पहा, तर अशा पद्धतीनं आपण मिक्सरमध्ये हे ग्राइंड करून घेतलेलं आहे. किती जाड ठेवायचं आहे एकदा बघून घ्या तुम्ही. थोडंसं जाडसर रव्यासारखं ठेवायचं आहे त्याला.
आणि सगळं दोन्ही एकत्र बारीक थोडंसं जाड जाडसर काढायचं आणि एकत्र चांगलं हलवून घ्यायचं आणि थोडंसं असं घटघट ठेवायचं. आता आपण हे असंच झाकून ठेवणार आहोत. त्याच्यानंतर पुढचं पुढची प्रोसेस करू आपण. आता आता रात्रीचं मी काढून मिक्सरमध्ये काढलेलं आहे आणि आता झाकून ठेवणार आहे. आता आपण उद्या सकाळी नाश्त्यासाठी करणार आहे ते. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि व्यवस्थित झाकून ठेवायचं याला, जेणेकरून सकाळपर्यंत ते चांगलं फुगेल. तर हे पहा, आपण जे रात्री भिजू घातलेल्या डाळी होत्या तर त्या अशा प्रकारे झालेल्या आहेत त्या. थंडीचे दिवस असल्यामुळे जास्त काही अशा नाही आहे डाळ अजून. तर अशा पद्धतीने मी आता दोन तीन पद्धतीने मी तुम्हाला आप्पेचे प्रकार करून दाखवणार आहे. थोडंसं मी ह्या पातल्यात घेतलं, थोडंसं कटोऱ्यात घेतलं. आता मी याच्यात काही मसाले टाकणार आहे. हे पहा, आता सर्वात आधी आपण थोडीशी हिरवी मिरची टाकू. थोडीशी जाड जाडच कापलेली आहे, जेणेकरून मुलगा लहान असल्यामुळे तो काढूनही खाऊ शकतो. त्याच्यानंतर आपण फक्त एका याच्यामध्येच हळद टाकलेली आहे, एक तसंच ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर जिरे टाकू आपण थोडे थोडे, थोडेसे याच्यात, थोडेसे याच्यात. त्यानंतर हळद टाकू आपण याच्यामध्ये, सॉरी कोथिंबीर टाकू थोडीशी, याच्यामध्ये पण टाकू. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकू. त्यानंतर काय करू आपण हे मिश्रण चांगलं हलवून घेऊ. हे असं चांगल्या पद्धतीने हलवून घेऊ. हां, आता आपण याला फ्राय करू. आता याचे आपण आप्पे करणार आहे, पण याचं एक स्पेशल करणार आहे मी, तर ते तुम्हाला दाखवते मी काय करणार आहे. याचे आपण जनरली आप्पे करून घेऊ. आता हे आप्पे पात्र मी गॅसवर ठेवलेलं आहे, त्याला सर्व बाजूने सर्व तेल लावून घेऊ आपण. आता काय करायचं, आप्पे पात्र चांगलं तापलेलं आहे. एक एक आपण त्याच्यावर असा अल्ला अल्ला ठेवू. गॅसची फ्लेम कमी करू.
अशा पद्धतीने सगळं करायचं आहे, आता ठेवायचं. त्या दोन डाळीचे अप्पे जर आपण केले ना तर खूप चवदार होतात ते, खूप छान लागतात, खूप छान. तुम्ही एकदा नक्की करून बघा. तुम्हाला माझ्या चॅनलच्या रेसिपी जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि माझी रेसिपी इतरांना शेअर देखील करा, कारण ही आपली महाराष्ट्रीयन रेसिपी आहे ना, सर्वांना नक्कीच आवडेल. आता आपण मस्तपैकी त्याला फ्राय होऊ देऊ. कोणी कोणी याच्यामध्ये थोडासा गरम मसाला पण टाकतं, पण मी सगळ्याच गोष्टीत गरम मसाला नाही टाकत. तुमची इच्छा असेल तर तुम्ही टाकू शकता. आता बघू आपण एक एक फ्राय होतोय का, आपण निघतोय का व्यवस्थित. हे पहा, खूप छान पद्धतीने निघत आहे ते. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि सर्व एकदा खालच्या बाजूने सर्व हलवून घ्यायचं आहे त्याला. डाळीचे असल्यामुळे थोडेसे वाकडे तिकडे होतातच, काही काहीच फरक पडत नाही, चव खूप भन्नाट लागते याची. सगळे उलटून घेते मी एकदा. अशा पद्धतीने आपण सगळेजण सगळे अप्पे हे केलेले आहे. आता त्याला थोडंसं तेल लावून घेऊ आपण, जेणेकरून ते खाली चिकटणार नाहीत. उडदाची डाळ असल्यामुळे काय होतं, थोडंसं चिकट होतं ते. आप्पेची कधीच पहिली बॅच येत नसते, दुसरी बॅच एकदम परफेक्ट येत असते. आता आपण याला थोडंसं फ्राय होऊ देऊ. खालच्या बाजूने बघू आपण. हे पहा, खालच्या बाजूने पण छान फ्राय झालेले आहेत. आता आपण एक एक उतरून घेऊ. हे पहा किती छान फ्राय झालेला आहे बघा. अशा पद्धतीने मी सगळे उतरून घेते. अप्पेसोबत अप्पेसोबत खाण्यासाठी चटणी जी करतोय आपण त्या चटणीची तयारी करू आपण. सर्वात आधी आपण पॅनमध्ये थोडेसे शेंगदाणे घेतले, याला थोडेसे थोडेसे उगं किंचित भाजायचे आहेत, थोडा थोडासा चटका लागेल असा. दाखवते मी तुम्हाला कसे भाजायचे. तर हे पहा, अशा पद्धतीने थोडे थोडे शेंगदाणे भाजायचे आहेत, उतरून घ्यायचे आता हे मिक्सरच्या भांड्यात. त्यानंतर दोन चारच मिरच्या टाकलेल्या आहेत, ह्या थोड्याशा आपण गरम करून घेऊ, जेणेकरून थोड्याशा कच्च्या बी राहिल्या तरी पोटात खडबड होणार नाही, म्हणून याला थोडंसं चटका मारून घ्यायचं मिरच्यांना, त्यानं पोट बिघडत नाही. आता याला बी थोडंसं पांढरे डाग लागूस तर भाजू आपण थोडीशी.
हे पहा, मिरच्या पण थोड्या थोड्या भाजलेल्या आहेत. त्याला पण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये उतरून घेऊ. हे पहा, मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ते भाजलेले शेंगदाणे टाकले, त्याच्यानंतर चार मिरच्या टाकल्या. आता हे डाळवं आहेत माझ्याकडं, तर ते पण आपण असेच कच्चे टाकून द्यायचे आहेत. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकू आणि आता याला आपण पाणी टाकून मिक्सरमध्ये काढून घेऊ. थोडेसे जिरे पण टाकू, एक मिनिट, थोडेसे जिरे टाकू. आता ह्या चटणीला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ पाणी टाकून. हे पण आपण उतरून घेतले आहे सर्व आप्पे. आता आपण दुसरी रेसिपी करायला सुरुवात करत आहोत. सर्वात आधी मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम थोडीशी बारीक केलेली आहे मी. आता आपलं जे कटोऱ्यातलं जे मिश्रण होतं ना, हे पहा हे, तर ते टाकत आहे आपण आता. ठीक आहे. हे पहा, आपलं आप्पेच्या मिश्रणचं आपण असं थोडंसं हे केलं आहे धपाट्यासारखं. आता त्याला मंद आचेवर झाकण ठेवून फ्राय होऊ देऊ. अधूनमधून असं बघायचं आहे व्यवस्थित शिजते का, शिजते व्यवस्थित. झाकून ठेवू एक पाच सात मिनटं. आता आपण झाकण काढून बघू कसं फ्राय झालं आहे. तर हे पहा, व्यवस्थितरित्या फ्राय झालेलं आहे. व्यवस्थितरित्या सर्व बाजूने हलत पण आहे ते. आता आपण थोडंसं त्याला पालथं करू, म्हणजे हे खालच्या बाजूने हे छान हे होईल. थोडंसं तेल सोडू आपण, पुन्हा झाकण ठेवू, पुन्हा शिजू देऊ. बघूया आपण कसं झालंय तर. हम्म खालच्या साईडनं शिजलेलं आहे. आता आपण त्याला एका प्लेटमध्ये उतरून घेऊ. आधी आपण प्लेट घेतली, तिला आपण ऑइलने ग्रीस करून घेऊ. त्यानंतर हे जे व्हाईट मिश्रण होतं ते याच्यात टाकू.
नंतर याला असं व्यवस्थित करून घेऊ. मी एकीकडे गॅसवर कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये एक रिंग ठेवलेली आहे. आता याला आपण ही प्लेट आपण अशी वरती ठेवून देऊ. त्यानंतर अजून एक सांगते आयडिया. हे मी इडलीचं एक छोटंसं हे घेतलेलं आहे, जे बसेल ते परफेक्ट. त्याला आपण ऑइलने ग्रीस करून घेऊ. आता यालाही आपण याच्यामध्ये जे आप्पेचं जे मिश्रण होतं ना आपलं, त्याच्यात टाकून देऊ आपण. आता हे मिश्रण आपण वाफेवर शिजवणार आहोत. म्हणजे एकाच आप्पेपासून आपण चार गोष्टी बनवलेल्या आहेत. म्हणजे आप्पे आपण जसं पाहिजे तसं. अजून चटणी बाकी आहे, तुम्हाला चटणी सांगण्याची. अशा पद्धतीने मी स चारही इडलीचं हे भरलेलं आहे. आता मी गॅसवर कसं ठेवायचं ते सांगते तुम्हाला. हे पहा, मी गॅसवर पाणी ठेवलेलं आहे आणि ते तापलं देखील आहे. त्याच्यामध्ये मी एक मधोमध एक रिंग ठेवलेली आहे, माझ्याकडे जी रिंग अवेलेबल होती ती. त्यामध्ये मी आता हे हे ठेवत आहे प्लेट आपली, जी आपण सगळ्यात आधी हे केलेली होती. आणि त्याच्यावर आपण हे गॅसची हे ठेवणार आहे आणि त्यावर आपण झाकण ठेवणार आहोत. आता बघा, एका याच्यातच आपण दोन्ही गोष्टी केलेल्या आहेत. अधूनमधून चेक करायचं पाणी कमी होत आहे की नाही, पाणी सोडत राहायचं. एक दहा मिनटं आपल्याला शिजायला वेळ लागेल. आता दहा मिनिटापर्यंत आपण हे शिजू देऊ. बघा, एकाच गॅसवर आपण दोन गोष्टी केलेल्या आहेत. आता आपण याच्यावर झाकण ठेवू आणि झाकून ठेवू, जेणेकरून ते वाफेवर दोन्ही गोष्टी शिजून जातील. हे पहा, तर आपण बघूया आता किती शिजलं आणि किती नाही. तर बघा, सुगंध एकदम झकास येत आहे आणि आपली आप्पे इडली किती खतरा शिजलेली आहे बघा. तो किंवा एखादा चमचा चमचा क्लीन आहे बघा. आता आपण त्याला थोडंसं हे करू, असं खालीपर्यंत शिजले का नाही, क्लीन झालेली म्हणजे खालीपर्यंत शिजलेलं आहे. आता आपण उतरून घेऊ, पण बघूया किती प्रमाणात शिजलेलं आहे. चमच्याला चमच्याला पुन्हा क्लीन करू. पुन्हा आपण याच्यामध्ये हे करून बघू असं शिजले का खालीपर्यंत. हे क्लीन येत आहे म्हणजे हे पण शिजलेलं आहे. आता हे पण उतरून घेऊ आपण खाली. हे पाहता आपण अशा पद्धतीने एक एक इडली आपण आप्पे इडली रिमूव्ह करू.
अशा लात काढायची, पूर्ण छान निघते बघा. आणि फुगली पण किती छान बघा. हे पहा, अशा पद्धतीनं आपण सगळं काढून घेऊ. हे पहा किती क्लीन निघलं आहे आपले इडली पात्र. आता हे पण आपण आपण तसंच काढून घेऊ. हे पहा आपलं किती छान निघलेलं आहे. एकदम असं त्याच्यासारखं दिसत आहे, काय म्हणतात त्याला, ढोकळ्यासारखं एकदम असं जाळी जाळी आलेली आहे मस्त त्याला. हे पहा मस्त शिजलेलं आहे. आता आपण एका ताटामध्ये सर्व करते मी सर्व काही. हे जे आहे ना प्लेटीतलं काढलेलं, याचे आपण चार भाग करून घेऊ आपण असे. हे पहा, तर मी ती चटणी जी होती आपण मिक्सरमध्ये काढली होती, तर त्याला मी मोहरीची फोडणी दिली आहे फक्त, आणि त्याचा तडका ह्या इडलीवर टाकला, थोडंसं चटणीवर टाकलं आणि थोडंसं या त्याच्यावर टाकून दिला. अशा पद्धतीनं आपण एकाच आप्पेपासून चार प्रकारचे आप्पे तयार केलेले आहेत आणि ते पण एकाच वाळ याच्यामध्ये बॅटरमध्ये. आणि त्याच्यासोबत दोन मस्तपैकी हिरव्या मिरच्या पण तळलेल्या आहेत आणि सर्व बघून असं तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर तुम्ही करून बघा अशा पद्धतीनं आप्पेचे प्रकार. आणि तुम्हाला मी एक आप्पा हे करून दाखवते, बघा ते किती असं मस्त असं आवाज तर बघा, म्हणजे एकदम असं वरून असं एकदम मस्त कडक कडक आणि आतून असं मऊ मऊ, सगळे काही प्रकार तसेच झालेले आहेत. याचाही प्रकार बघा तुम्ही, हे पहा किती मस्त शिजलेलं आहे. हं त्याच्यानंतर हा पण हे बघा स्नॅक्ससाठी तुम्ही किती छान खाऊ शकता. चटणी पण किती मस्त झालेली आहे आणि हे पहा याची जाळी पण किती छान पडलेली आहे. त्याच्यानंतर इडली म्हणशाल तर इडली पण सेम इडलीसारखी झालेली आहे. तुम्हाला मी एक इडली फोडून दाखवते. हे पहा किती छान इडली झालेली आहे. अजून कशी पाहिजे स्नॅक्ससाठी. तर अशा पद्धतीने तुम्ही एकाच बॅटरमध्ये चार प्रकारचे आप्पे करू शकता आणि पाहुण्यांनाही खायला देऊ शकता, त्यांनाही खूप आवडतील. तुम्हाला माझ्या चॅनलवरच्या रेसिपी जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि इतरांना शेअर देखील करा. आणि तुमचं सबस्क्रि सबस्क्रिप्शन हे माझ्यासाठी मोटिवेशन राहील, त्याच्यामुळे तुम्ही लक्ष करून सबस्क्राईब करा.